सारे भारतीय माझे बांधव आहेत. माझ्या या देशात स्त्री पुरुष समानता नांदावी
माझ्या या देशात स्त्री पुरुष समानता नांदावी
यासाठी मी सदैव प्रयत्न करेन.
यासाठी मी सदैव प्रयत्न करेन.
मी स्त्री भ्रूण हत्या करणार नाही.
मी स्त्री भ्रूण हत्या करणार नाही.
करू देणार नाही.
करू देणार नाही.
मी स्त्री जन्माचे स्वागत करेन.
मी स्त्री जन्माचे स्वागत करेन.
त्याविषयी जनजागृती करेन.
त्याविषयी जनजागृती करेन.
येणाऱ्या 26 जानेवारीच्या दिवशी
येणाऱ्या 26 जानेवारीच्या दिवशी ग्रामसभेत
ग्रामसभेत स्त्री जन्माच्या स्वागताचा
स्त्री जन्माच्या स्वागताचा ठराव घेईन.
ठराव घेईन. अशी शपथ नवीन वर्षाच्या शुभारंभ प्रसंगी
अशी शपथ नवीन वर्षाच्या शुभारंभ प्रसंगी आम्ही घेत आहोत.
आम्ही घेत आहोत. हात खाली घ्यायचा आहे आणि भारत मातेचा जय जयकार हात उंच करून उंच आवाजात करायचा आहे. भारत माता की वंदे धन्यवाद.
जय. मातरम.
आपण सर्वांनी स्थानापन्न व्हायचं आहे.